तीळ तांदूळ पिकतात मावळात, रावांचे नाव घेते गणपतीच्या देवळात.
आज आहे माझ्या लग्नाचा खास दिवस, सुखात राहावा आमचा जोडा, गणपतीच्या देवळात मी केला आहे नवस. सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा, सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा, रावांचा आणि माझा सात जन्माचा जोडा.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, रावांचे नाव घेते टिंबटिंबची सून. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा जास्त युक्तीने, रावांचे नाव घेते प्रेमापेक्षा जास्त भक्तीने. चांदीच्या भांड्यात चकपक दही, माझ्या अंगठीवर रावांची सही. पौर्णिमेचा चंद्र उगवतो नभात, रावांची पत्नी म्हणून जाहीर झाले समाजात. मणी मंगळसूत्राच्या वाट्या सासर आणि माहेर, रावांनी दिला सौभाग्याचा आहेर. डोंगराच्या कुशीत शुभ्र पाण्याचा झरा, राव आहेत माझ्या अंगठीचा हिरा. गोट केल्या पाटल्या केल्या नको मला सरी, रावांच्या जीवावर काळी पोत बरी. महादेवाच्या पिंडीला बेलाची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. गुलाबाचे फूल जिथे तिथे ताजे, रावांचं नाव घेते चुडेदान माझे. शब्द शब्द बनवता शब्दांची केली कविता, राव आहेत सागर मी त्यांची सरिता. देवाजवळ सायंकाळी करते प्रभूची आरती, राव आहेत माझ्या जीवनाचे सारथी. येवल्याची पैठणी नागपूरची संत्री, रावांच्या संसारात आहे मी गृहमंत्री. लाल मणी तोडले काळे मणी जोडले, रावांच्या सेवेसाठी आईवडील सोडले. अंगणात होती तुळस तुळशीला लावते दिवा, रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. 10मधून 10 गेले बाकी राहिले शून्य, राव मिळाले पती हेच माझे पुण्य. चांदीचे ताट ताटात वाटी, वाटीत चमचा चमच्याने भरवते शिरा, राव आहेत माझ्या जीवनाचा हिरा. मेहंदी रंगते हाती विडा रंगतो ओठी, रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. खोल्यात खोल्या सात दार उघडून गेले आत, मधल्या खोलीत ताट ताटात लाडू लाडूत केली खूण, रावांचे नाव घेते मी घरातील मोठी सून. रावांचा आणि माझा संसार होईल सुकर, मी चिरेन भाजी आणि हे लावतील कुकर. विठ्ठलाच्या मंदिरात लांब लांब रांगा, रावांचे नाव घ्यायला मला केव्हाही सांगा.
तीळ तांदूळ पिकतात मावळात, रावांचे नाव घेते गणपतीच्या देवळात.
आज आहे माझ्या लग्नाचा खास दिवस, सुखात राहावा आमचा जोडा, गणपतीच्या देवळात मी केला आहे नवस. सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा, सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा, रावांचा आणि माझा सात जन्माचा जोडा. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, रावांचे नाव घेते टिंबटिंबची सून. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. शिवाजी महाराजांनी राज्य केले शक्तीपेक्षा जास्त युक्तीने, रावांचे नाव घेते प्रेमापेक्षा जास्त भक्तीने.
चांदीच्या भांड्यात चकपक दही, माझ्या अंगठीवर रावांची सही. पौर्णिमेचा चंद्र उगवतो नभात, रावांची पत्नी म्हणून जाहीर झाले समाजात. मणी मंगळसूत्राच्या वाट्या सासर आणि माहेर, रावांनी दिला सौभाग्याचा आहेर. डोंगराच्या कुशीत शुभ्र पाण्याचा झरा, राव आहेत माझ्या अंगठीचा हिरा. गोट केल्या पाटल्या केल्या नको मला सरी, रावांच्या जीवावर काळी पोत बरी. महादेवाच्या पिंडीला बेलाची सावली, रावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. गुलाबाचे फूल जिथे तिथे ताजे, रावांचं नाव घेते चुडेदान माझे. शब्द शब्द बनवता शब्दांची केली कविता, राव आहेत सागर मी त्यांची सरिता. देवाजवळ सायंकाळी करते प्रभूची आरती, राव आहेत माझ्या जीवनाचे सारथी. येवल्याची पैठणी नागपूरची संत्री, रावांच्या संसारात आहे मी गृहमंत्री. लाल मणी तोडले काळे मणी जोडले, रावांच्या सेवेसाठी आई वडील सोडले. अंगणात होती तुळस तुळशीला लावते दिवा, रावांसारखा जोडीदार जन्मोजन्मी हवा. 10 मधून 10 गेले बाकी राहिले शून्य, राव मिळाले पती हेच माझे पुण्य. चांदीचे ताट ताटात वाटी, वाटीत चमचा चमच्याने भरवते शिरा, राव आहेत माझ्या जीवनाचा हिरा. मेहंदी रंगते हाती विडा रंगतो ओठी, रावांचे नाव घेते खास तुमच्यासाठी. खोल्यात खोल्या सात, दार उघडून गेले आत, मधल्या खोलीत ताट ताटात लाडू लाडूत केली खूण, रावांचे नाव घेते मी घरातील मोठी सून. रावांचा आणि माझा संसार होईल सुकर, मी चिरेन भाजी आणि हे लावतील कुकर. विठ्ठलाच्या मंदिरात लांब लांब रांगा, रावांचे नाव घ्यायला मला केव्हाही सांगा.